लाडकी बहीण योजनेसंदर्भातली. या योजनेचा 46,000 कोटींचा खर्च आहे आणि 7,80,000 कोटींच्या कर्जाचा हवाला देत अर्थ खात्यानं आता या खर्चावर आक्षेप घेतलाय. तरीही राज्य सरकारनं ही योजना राबवली आहे. निवडणूक वर्षामुळे आक्षेप डावलत ही योजना दामटण्यात आल्याचं कळतंय. लाडकी बहीण योजनेवरनं शासन आणि प्रशासन या दोघांमध्येही भिन्न मतं असल्याचं दिसतंय. अर्थ विभागाच्या अधिकाऱ्यांनी राज्य सरकारवर असलेलं कर्ज आणि लाडकी बहीण योजनेसाठी लागणारी रक्कम याची जाणीव करून दिलेली आहे. या योजनेवरती नेमके काय आक्षेप आहेत आपण बघूया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रत्येक वर्षीचा खर्च हा 46,000 कोटी रुपये इतका आहे. राज्याची सध्याची आर्थिक स्थिती पाहता योजनेच्या खर्चाबाबत आक्षेप आहेत. राज्याच्या अर्थ खात्याने योजनेवरच्या खर्चाबाबत चिंता व्यक्त केली आहे. या योजनेच्या व्यतिरिक्त महिला आणि बालविकास विभागासाठी 4,667 कोटींची या वर्षासाठीची तरतूद आहे. सध्याची आर्थिक स्थिती पाहता आवश्यक निधी कसा उपलब्ध होईल याची अर्थ खात्याला चिंता आहे. सामाजिक न्याय, आदिवासी विकास आणि महिला बालकल्याण खात्यातही महिलांसाठी विशेष योजना राबवण्यात आलेल्या आहेत. महिलांसाठीच्या योजनांची पुनरावृत्ती होऊ नये याकडे लक्ष देण्याची अर्थ खात्यानं गरज व्यक्त केली आहे. ठराविक कालावधीनंतर या योजनेचं पुनरावलोकन व्हायची गरजही व्यक्त करण्यात आली आहे. राज्याच्या आर्थिक स्थितीनुसार योजना सुरू ठेवावी की नाही याचा निर्णय भविष्यात घेण्याची गरज बोलून दाखवण्यात आली आहे. 18 वर्ष वय झालेल्या मुलींना निधी देण्याचीही नवी योजना प्रस्तावित आहे. 18 वर्षावरील मुलींना 1,10,000 रुपये देण्याची योजना दरवर्षी 2,223 कोटी रुपये याचा राज्याच्या तिजोरीवरती बोजा येणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात राजकीय प्रतिक्रिया आलेल्या आहेत, आपण बघूया.
आपण आपल्या योजना राबवायच्या नाहीत असं काही नाही आहे. ही योजना आहे ही राज्यातील दीनदलित, गोरगरीब, कष्टकरी महिला वर्गाकरता आहे. कर्ज घेणं हा काही गुन्हा नाही आहे. मंत्रिमंडळ आणि सत्ताधारी पक्ष माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे. दीनदलित जनतेकरता, महिलांकरता आहे, त्यामुळे ह्या योजना राबवल्या जाणार.
आप चुनाव जीतने के लिए आपके तिजोरी में पैसा नहीं, आपके कटोरे में पैसा नहीं और आप बड़ी बड़ी योजना की घोषणा करते हो, उसे डिसिप्लिन नहीं कहते. कहाँ से पैसा लाओगे इस बारे में आपके पास कोई योजना नहीं है.
चुनाव खत्म होने के बाद योजना आप बंद करोगे, क्योंकि सरकार भी बदलेगी, सरकार आपकी नहीं रहेगी, तो एक प्रकार से करप्शन है.
आजही सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊतनी आमचं सरकार आल्यावर ही योजना बंद करू अशा पद्धतीचं वाक्य त्या पत्रकार परिषदेमध्ये वापरलेलं आहे. हे राज्यातल्या माता भगिनीने अतिशय काळजीपूर्वक ऐकलं पाहिजे. लाडली बहीण योजना आणून आपल्याला आर्थिक सक्षम करू पाहत आहे, पण चुकून अगर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आपल्याला आर्थिक सक्षम करणारी ही योजना महाविकास आघाडीचं सरकार बंद करेल अशा पद्धतीची मानसिकता या महाविकास आघाडीच्या नेते मंडळींची आहे.
कुठल्याही डिपार्टमेंटनं एखादा संकल्प घेतला तर त्याच्यावर बरेच वेळा पॉझिटिव्ह नोट येते असं काहीच नाही. त्यामुळं ही एक तांत्रिक या ठिकाणी गोष्ट असते. महाराष्ट्र सरकारनं घेतलेला निर्णय, त्या निर्णयाशी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे आणि महाराष्ट्रातल्या महिला भगिनींशी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. हे पैसे महाराष्ट्रातल्या भगिनींच्या खात्यावर आल्याशिवाय राहणार नाहीत असं वचन सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलंय आणि त्या पद्धतीनं ते पैसे यायला सुरुवात होईल.
ज्यांना महाराष्ट्राच्या तिजोरीची चिंता दाखवत या गरीब महिलांवर अन्याय करण्याची जी सुप्त मनात हे दुष्ट इच्छा आहे, तेच लोक असं बोलू शकतात. ज्यांना अर्थशास्त्र समजतं, तुम्ही 16 लाख 17 लाख लोकांसाठी 44,000 कोटी दिले तेव्हा तुमच्या तोंडातून एक शब्द नाही निघाला. तेव्हा तर फेविकॉलच्या इंडस्ट्रीचा सर्व फेविकॉल तुमच्या ओठाला चिटकवला होता. पण गरीब आमच्या बहिणीचे पैसे द्यायला तेव्हा मात्र तुम्हाला एकदम अर्थशास्त्र, महाराष्ट्राची तिजोरी आठवते. काही तर मनात ठेवा.